Narmade Har, शुभप्रभात. तर आज 18 तारीख आहे आणि 12 वाजताची आमची ट्रेन आहे. तर खंडवावरून आपली ट्रेन 12ला सुटणार आहे. तर आता ऑलमोस्ट सगळं पॅकिंग वगैरे झालं आहे, पण काल थोडं अपचन वगैरे झालं जेवलेलं, तर म्हातारामची थोडी तब्येत थोडीशी डाऊन आहे, जास्त नाही आहे, ठीक आहे, ओके. मैया सगळं बरंच करते, मैया कधी काही व्हायला देत नाही. तर गजानन आश्रम हा बघा, तुम्हाला दाखवलं ऑलरेडी. आणि हा भक्त निवास नंबर 4. आणि शुभप्रभा, सूर्य महाराजांचं दर्शन घ्या नेहमीप्रमाणे. Narmade Har. तर 7:30 ते 8ला आपण इथून निघू, पण आपल्याला 10 वाजता तरी स्टेशनला पोचायचं आहे. आणि बहुतेक 1 नंबर प्लॅटफॉर्मला ट्रेन येणार आहे, पण आपल्याला उशीर होऊ नये किंवा म्हणजे घाई नको, कारण ती 3 मिनटं फक्त आपल्याला आहेत ट्रेनमध्ये एंट्री करायला, तर परफेक्ट डब्याच्या इकडे उभं राहावं लागेल. Narmade Har. चला आता नंतर पुढचा व्हिडिओ बनवू. Narmade Har. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्या देवी मैया, Narmade Har. तर हे सगळे भक्त निवास तिकडे 1 नंबर, 2, 4 नंबर तिकडे आहे. हा किती नंबर आहे? तो नंबर दिसत नाही आहे. 2 नंबर तिकडे आहे. Narmade Har मित्रांनो. तर आता आपण खंडवा जंक्शन रेल्वे स्टेशन आहे तिकडे आता निघालो आहोत, लवकरच निघालो आहोत, कारण मग तिकडे जाऊन वाट बघितलेली बरी आहे, कारण आपल्याला काय माहिती नाही जास्त, कारण ट्रेनने आपण जास्त ट्रॅव्हल असं कुठे आउट स्टेशन करत नाही, म्हणून आधीच जाऊन तिकडे काय अरेंजमेंट आहे कसं आहे. तर आपल्याला मेसेज तर आलेला की एक नंबर प्लॅटफॉर्मला ट्रेन येणार आहे म्हणून. तर हे आहेत आपका नाम?
धरमचंद.
धरमचंद जी आहेत, ते आपल्याला सोडायला आले. सोमनाथभाईंनी त्यांना पाठवले इकडे. अरेंजमेंट सगळी सोमनाथभाईंनी केली आपल्याला खंडव्याला जाण्यासाठी. नर्मदे हर आणि नर्मदे हर माताराम.
नर्मदे.
नर्मदे हर. तर आनंद आहे आणि थोडे आनंदी अश्रू पण आहेत की मैयापासून आपण आता लांब जाणार, पण मैया आपल्याबरोबरच आहे. ते आठवणी आपल्याकडे डिजिटल माध्यम आणि मेमरीमध्ये तर आहेच. तर खूप आनंद होतोय की एक संकल्प उचललेला तो परिपूर्ण मैयाने केला. नर्मदे हर. धुनीवाले बाबा यांचं काय मंदिर आहे ना हे? यांचं समाधीस्थल आहे धुनीवाले बाबांचं. नर्मदे हर. आणि धुनी आहे बघा.
ये वाली गाड़ी, ये तो है ये वाली गाड़ी, ये वाली.
धुनीवाले दादाजी, छोटे दादाजी महाराज का हवा भरने का पंप.
ये वाली गाड़ी.
दादाजी की जय. त्यांची गाडी आहे बघा धुनीवाले दादाजींची, छोटे दादाजी. नर्मदे हर.
गाड़ी.
घोडे दादाजी की मोटर गाडी, बडे दादाजी की मोटर गाडी. अरे वा.
और ये इनके कपड़े और ये।
हां.
ये देखने को नहीं मिलती क्षेत्र में.
बरोबर.
उस जमाने की चीजें है ही नहीं आज.
हे समाधीस्थल आहे दादाजींचं, धुनीवाले दादा.
खंडवा.
खंडवा. तर आपण ॲक्च्युली आपली ट्रेन आहे, त्यामुळे जरा घाईत आहे, त्यामुळे आपण बऱ्यापैकी काही दाखवू शकलो नाही. वो क्या उधर से क्या निकाल रहे हैं?
चटना ले लो.
अच्छा. हां, धुनी ना.
हाँ, हमें
तर हे मंदिर आहे खंडव्यामध्ये, तुम्ही आलात तर नक्की दर्शन घ्या. आणि इकडे पण धुनी आहे. नर्मदे हर, नर्मदे. Narmade Har.
Narmade Har.
तर आम्ही आता खंडवा जंक्शनच्या रेल्वे स्टेशनवर बसलो आहोत ट्रेनची वाट बघत. आणि हा बघा कसा बघतोय आमच्याकडे. नर्मदे हर. हा ट्रेन 11:57ची ट्रेन आहे, 12ची ट्रेन आहे. 11:57ला खंडवा जंक्शनला पोचते आणि मग नंतर 12ला इथून निघते. तर आपल्याकडे 3 मिनटं चढायला. आपण कोचच्या इथे येऊन बसलेलो आहोत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर हे बघा, हे सगळं आमचं बॅकपॅक, दंड, कमंडलू, प्यायला पाण्याची बॉटल, फ्रूट आहे घेतलेले खायला, मैयाचं जल आहे आणि इथे आपली माताराम आहे. आणि आम्ही मैयाची मस्त अशी लाईटवाली फ्रेम घेतली आहे, ती तुम्हाला नंतर दाखवू आम्ही. जेव्हा घरी जाऊ तेव्हा त्याचाही एक व्हिडिओ बनवेन आणि तोही दाखवेन तुम्हाला. नर्मदे हर. आता फक्त एवढंच आहे की थोडं वाट बघतोय ट्रेनची, अजून एक 40-45 मिनटं बाकी आहेत अजून. नर्मदे हर. हे बघा. आणि आज 18 तारीख, तर 18ला आपण परिक्रमा सुरुवात केलेली, तर आजच्या तारखेप्रमाणे 5 महिने पूर्ण कंप्लीट झालेले आहेत. नर्मदे हर. स्टेशनला आल्यावर काय कळतच नाही, सारखं सगळं सेमच वाटतं. सगळे रेल्वेतले राहणाऱ्यांची घरं आहेत वाटतं समोर इकडे, रेल्वे क्वार्टर्स. चला एकदा आता ट्रेनमध्ये चढलं की निरान शांतता. नर्मदे हर.
Narmade Har.
Narmade Har.
तर ट्रेन आलेली आहे खंडवा जंक्शनला आणि आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे. तर हे आमचं कंपार्टमेंट आहे बघा, एक खाली बर्थ आहे, एक वरती आहे. आणि मैया कृपाने आम्हाला खूप भूक झाली आहे नर्मदे, म्हणजे आम्ही खूपच केलेली. Narmade Har. तर बघा इकडे F E D C B A असे काय म्हणतात त्याला, खूप नाही पण काय कंपार्टमेंट आहेत ना त्या ह्याचे नर्मदे असे केबिन्स आहेत. तर खूप बरं वाटतंय. तुम्हाला बाहेरून पण थोडं दाखवतो. आपला कुठला जी आहे ना, हा आपला जी आहे Narmade Har. तरी बघा, तर आपला कंपार्टमेंट जी आहे. असे A B C D E F G आणि एच असे आहेत. आणि हा आपला कंपार्टमेंट आहे. Narmade Har, Narmade Har. तर ट्रेन अजून निघालेली नाही आहे. प्लॅटफॉर्म मला वाटतं एक 5-10 मिनिटात, पुढच्या 5व्या मिनिटात ट्रेन निघेल. Narmade Har. पाणी इकडे इंग्लिश WC आहे आणि आपली इथे ते वॉशरूम आहे. अरे बापरे, नॉर्मल आहे, म्हणजे फक्त इंग्लिशच आहे, इंडियन सिटिंग नाही आहे इकडे. ठीक आहे, चालतंय. ट्रेनमध्ये तर ट्रेनमध्ये अशा सगळी बटणं वगैरे असतात, तर मला माहीत नाही याचं काय काम आहे ते, ते ट्रेन चालवणाऱ्यांना माहीत. तर आपलं कंपार्टमेंट आलं आणि इथे बघा ट्रेनमध्ये साफसफाई चालू आहे. Narmade Har. आणि इथे विंडो आहे आणि आपल्याला इकडे विंडो आहे बाहेरची मोठीशी. तर आता आम्ही मस्त आराम करणार आहे, कारण एवढं लगेज बघा आमच्याकडे, फ्रूट आहे, सगळे आहे, भरपूर लगेज आहे. आरसा पण आहे इकडे. आणि हा बघा मी Narmade Har. आणि मी वरती झोपणार आणि माताराम खालती झोपणार. म्हणजे आज झोपू काय माहिती नाही. येताना आपण आलेलो तेव्हा रात्रीची ट्रेन होती. हे बघा सेंट्रल पॅनल खंडवा. चला तर आता आराम करूया. हे आमचं सगळं लगेज, भरपूर लगेज आहे. फ्रूट तर यातलं तर खाऊन कमी होतील, बाकी बघू. बॉटल वगैरे पाण्याची घेतलेली आहे, तर ती पिऊन झाली की तेवढं अजून कमी होऊन जाईल. कचऱ्याचा डबा नाही दिला आहे की? हां, खालती ठेवलेला आहे कचऱ्याचा डबा. मी तेच बोललो.
कचऱ्याचा डबा खालती आहे आणि जेवणाचं जे टेबल आहे ते इथे खालती ठेवलेलं आहे. तिथे अशा शिड्या असतात, त्या शिडीने आपल्याला वरती जायचं आहे. Narmade Har. ट्रेन एकदम ऑन टाईम आहे, लवकर आली आणि बरोबर 12 वाजून 1 मिनिटांनी निघाली आहे.
खूप लवकर. नाही, लवकर आले, लवकर आले. निघाले.
11:57ची ट्रेन होती ना, तर कितीला आली?
हो, लवकर आले.
11:50 नाही, हां 11:50च्या आधी आली, त्यामुळे आमची पण घाई झाली नाही.
50च्या पण आधी आले.
आणि मेन म्हणजे कसं आहे, जो डब्बा आहे तो बरोबर आम्ही बरोबर त्या डब्याच्या बाहेरच उभं होतो आणि त्याच्यावरती ते H1 वगैरे लिहिलेलं होतं, त्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम झाला नाही.
विचारून विचारून आलो.
कारण आम्हाला तीच भीती होती की कंपार्टमेंट, कारण आपण ट्रेननी आउट स्टेशनचा काय जास्त प्रवास करत नाही, त्यामुळे आपल्याला आयडिया नसतं, लोकल ट्रेनचं आपल्याला बऱ्यापैकी माहिती असतं. पण ठीक आहे, सगळी मैयाची कृपा आहे, मैया आपल्याबरोबर आहे आणि आपल्याबरोबर राहणारच आहे. हां चला, ट्रेन सुटली आता. हे बघा, थोडं बाहेरचं दृश्य तुम्हाला दाखवतो, नंतर अजून थोडं चांगलं दिसलं तर दाखवू. Narmade Har. इथे कोणतरी इथे चढायला वगैरे जात असतील ट्रेकर्स.
हम्म.
बघ ना, एकदम सुळका असा आहे, सरळच्या सरळ बनवलाय, म्हणजे बनवला काही कोरला आहे त्याच्यामध्ये की ओरिजिनल आहे माहित नाही.
हम्म.
बघ ना, ऑसम आहे.
हम्म.
हे माउंटन्स पण केवढे छान दिसतात आहेत बघ. इकडचे ऊन पडलंय आणि त्या साईडला एकदम ब्लॅक ब्लॅक शेड आले त्याला. असं वाटतं की कुठे बाहेरच्या कंट्रीमध्ये आहे की. मनमाड मनमाड क्रॉस केलं ना मगाशी. ट्रेन एवढी चालली आहे पण ते माउंटन्स तिथल्या तिथेच दिसतात आहेत. ते बघ ना, बघ ना, मगाचपासून पळते पण माउंटन्स बॅक साईडला जात नाहीये. म्हणजे ते माउंटन्स केवढे मोठे असते. Narmade Har. 9:24 वाजता आपण स्टेशनवरनं बाहेर पडलो. आता ओलाची कॅब पकडली आपण आणि आता घरच्या दिशेने आपण निघालो आहोत. मला वाटतं एक अर्धा तासामध्ये, नाही तर 45, जास्तीत जास्त 45 म्हणून कमीत कमी अर्धा तासामध्ये आपण आपल्या घरी जाऊ 5 महिन्यानंतर. आणि आमचा मुलगा आर्यन खूप आतुरतेने वाट बघतोय, तर त्याला आम्ही कॉल केला की आम्ही आलोय म्हणून स्टेशनला. ते अर्धा तासामध्ये आम्ही घरी पोचतोय. Narmade Har.
Narmade Har.
Narmade Har.
मस्त मस्त एकदम.
हा.
नर्मदे हर.
हाय.
नर्मदे हर.
આ બધું પ્લાન કરીને રાખેલું.
અરે, બહુ મહિનાથી.
એવું?
नर्मदे हर.
ફૂલદાન.
Narmade Har. Narmade Har. Narmade Har. Narmade Har.
One, two.
Narmade.
Narmade.